हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे बघा, मी आले कुणकेश्वर मंदिरात, मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे बघा हे. आणि मालवण सिंधुदुर्ग ट्रिपला आले होते ना, तेव्हाचाच व्हिडिओ आहे हे हा. आणि हे आहे प्रसिद्ध श्री कुणकेश्वराचे मंदिर आणि ह्याला दक्षिण कोकण काशीसुद्धा म्हटलं जातं आहे बघा. समुद्रकिनाऱ्यावरच मंदिर आहे, असं छान, खूप छान असं मंदिर आहे बघा. समुद्रकडेलाच आहे, मस्त असं मंदिर आहे आणि छान वातावरण आहे इथलं पण बघा. हे महादेवाचं मंदिर आहे. चला तर आता मी दर्शन घेते. ही आजूबाजूची पण मंदिरं आहेत बघा, छोटी छोटी. सगळ्यांनी आम्ही आता जाऊन दर्शन घेतो मस्तपैकी. आणि नक्षीकाम वगैरे छान केलेलं आहे बघा इथलं पण. तर आता आत निघालोय बघा, असे खांब वगैरे आहेत हे. आणि आत जाऊन इथं दर्शनाच्या आत आहे बघा. मेन गाभाऱ्यातलं मी नाही दर्शन घेतलं, कारण तिथे अलाउडच नाही आहे. हे आतल्या गाभा म्हणजे त्याच्या मंदिराच्या आतमध्ये आहे हे, तेवढंच केलं आहे. छान आहे बघा इथलं वातावरण पण खूप छान वाटत होतं, मन अगदी प्रसन्न होते बघा. आणि स्वयंभू अशी शंकराची पिंड आहे इथे, छान असा झुंबर पण आहे बघा, पाखरू कसं फिरायले. आणि इथे बसून पण मनाला शांती वाटत होती बघा. मस्त असं दर्शन घेऊन आलो.
हे बघा, तर कुणकेश्वर मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलोय. छान दर्शन झालं, गर्दी पण नव्हती.
हे बघा, आता दर्शन वगैरे घेऊन झालं आणि 5:30 वाजले होते. आणि मग आता आमच्या ट्रिपचा इथे शेवट झाला कुणकेश्वर मंदिरापाशी. आता आम्ही गाडीत बसलोय बघा. हे सगळे आहेत आमचे टीम मेंबर. चला तर एवढे फॅमिली मेंबर आहेत. आता निघालोय घराकडे. चला आता जाऊया घरी जायचं. आता 5:30 वाजलेत आणि मस्त अशी गाणी वगैरे लावून आता निघालोय घरी. आणि एका हॉटेलवर रात्री थांबलो होतो जेवण्यासाठी. एवढं काही खास वाटलं नाही मला, पण आपलं खायचं म्हणून आपलं खाल्लं.
12:15 वाजले. झाली का ट्रिप? बरोबर 12:15 वाजले, 12:15.